लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी महायुती सरकार कोट्यवधींचा खर्च करणार असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी ट्विट करत महायुती सरकारवर निशाणा साधलाय. सरकारच्या घोषणांचा प्रचार आणि प्रसारासाठी सरकारने आधीच दोनशे सत्तर कोटींचा जी आर काढला. आता फक्त लाडक्या बहीण योजनेच्या प्रचारासाठी तब्बल एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख खर्च सरकार करत आहे. सगळं बिल राज्याच्या तिजोरीवर लावण्यात आल्याचं ट्विट करत वडेट्टीवारांनी योजनेच्या प्रसिद्धीसाठी करण्यात येणाऱ्या खर्चावर काही सवाल उपस्थित केलेत. विजय वडेट्टीवारांनी सरकारवर यावेळी हल्लाबोल केलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी महायुती सरकार कोट्यवधींचा खर्च करणार असल्याचा आरोप विरोधकांनी यावेळी केलेला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी ट्विट करत महायुती सरकारवर निशाणा साधला.